शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
आंबेडकरवाडी येथील दुहेरी खुनाच्या गुन्ह्यातील 5 आरोपी 6 तासात जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 19 मार्च 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास उमेश जाधव व प्रशांत जाधव यांना धारदार शस्त्राने वार करून आंबेडकरवाडी येथे जीवे ठार मारले होते. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यापासून हल्लेखोर पसार झाले होते. वरील हल्लेखोरांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोना मिलिंद सिंग परदेशी व पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे येणार आहे. सदर बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या परिसरात सापळा रचून सागर मधुकर गरड, आंबेडकरवाडी उपनगर, नाशिक, अनिल विष्णू रेडेकर, राहणार पोद्दार शाळेजवळ, तपोवन रोड, नाशिक, सचिन विष्णू रेडेकर, राहणार गायत्रीनगर, पुणा रोड, नाशिक, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे, राहणार नवीन सिडको, उत्तमनगर, नाशिक, योगेश चंद्रकांत रोकडे, राहणार आंबेडकरवाडी उपनगर, नाशिक यांना शिताफीने ताब्यात घेऊन वरील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केली आहे. Team news today, Nashik.